तर जय श्रीराम मित्रांनो, आपल्या या नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आम्ही मगाचा तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असला तर हर्षद भाऊने तुम्हाला सांगितलं तुम्ही आता झोपणार आहे, कुठं पातूर जाईल तिथं जाईल. तर मी आलोय आता, म्हणजे मी ना आम्ही आम्ही दोघं पण आता कुठं पातूर आलो माहिती आहे काय, लोणावळ्या घाटा घाटाच्या वरच्या बाजूला, म्हणजे पुणे पुणे मुंबई एक्सप्रेसला चढल्यावर आपला एक्सप्रेसला टोल पाडून तर पुढे येऊन ना गाड्या थांबतात माहिती आहे बाई, अशा अशा तिथं गाड्या थांबतात तिथं आहे. हर्षद भाऊ इथं तोंड धुवाल्यात, आत्ता उठल्यात ते. आणि आता आम्ही ते इथे थांबलोय, त्या बाजूला पण गाड्या आहेत, या बाजूला पण गाड्या आहेत. आणि काय विषय झाला, मला पण म्हणजे झोप काय अजून म्हणजे झोप तर काय येईना झाल्या, पण मला असं वाटायला की बाबा थोड्या वेळाने येईल, त्यामुळे मी म्हणलं उठूया. आणि मी फक्त बाथरूमसाठी आणि टायरी चेक करून उठवायचं म्हणलं, तेवढं त्यांनी माझ्या आधीच उठून बसला होता ह्यो. तर म्हणलं काय विषय नाही, एक नंबरच झालं, उठवायला लागला नाही. तर असा विषय. तर आता निघायचं, तुम्ही हे बघू शकताय बाहेरचं वातावरण कसं झाले. या बाजूच्या काचेतनं जरा दिसणार नाही, या बाजूच्या काचेतनं बघ कसं झाले. कसं आहे वातावरण, म्हणजे डेंजर वातावरण झाले, डेंजर म्हणजे डेंजर. खालना हर्षद भाऊ दाखवतो तुम्हाला एकदा, हे जरा
काय
वातावरण दाखवा.
वेट ब्रो. तर मित्रांनो, बाहेरचा नजारा तुम्ही बघू शकताय कसा आहे, रम्य असं वातावरण. आणि या सीझन मध्ये फक्त तुम्हाला बाहेरचा नजारा बघायला भेटणार आहे. गाडी कोण आहे, गाडी कोण आहे ना, एकोणसत्तर नंबर होता रे. लाईट चालू झाली की ए बादशाह, ए मल्ल्यो, लाईट चालू झाली, बंद कर स्विच बंद कर. तर मित्रांनो काय विषय नाही, जरा लाईटीच्या खटक्याचा विषय झालता, लाईट बंद झाली सोडा आता. आणि बघा गाड्या चालल्यात बका बक बका बक गाड वड रे, व्हिडिओ बघून लाईट मारतात बघा. आणि हे पुढे बघू शकता, हे धुकं पडलेला फुल्ल डोंगर आहे. मी तुम्हाला सारखं काय वातावरण म्हणते माहितीये काय, मला जास्त करून तुम्हाला माहितच आहे मी ब्लॉग करतोय, ट्रॅव्हलिंगची सवय आपल्याला, त्यामुळे मला फिरायची जास्त करून आवड आहे, वातावरण बघायची आवड आहे. आणि जेवढं होईल तेवढं आपण बाहेर फिरून घेतोय, त्यामुळं काय विषय नाही. आपल्याला फिरायची आवड असल्यामुळे आहे का नाही की बाहेर असं असं वातावरण दिसलं, हिरवंगार, धुकं पडलेलं डोंगर, दरी, घाट, आपलं मन एवढं प्रसन्न होते का नाही, लय म्हणजे लय भारी वाटते. एक वेळ आपल्याला दिवसभर गरम होते, उकडू दे, दिवसभर दोन दिवस आंघोळ नसली चालते, पण तीन चार दिवसानं असा नजारा बघितला ना, पावसानं धुकं पडलेलं डोंगर, नंतर असा रम्य असं हिरवळ वातावरण, एकदम मस्त वाटते मनाला. आणि मला पण मस्त वाटते. आणि मल्हार शेटला पण सेम माझ्यासारखं फिरायची आवड आहे, त्यामुळे आम्ही दोघं असं बाहेर हिंडत असते बघा. आणि हे वातावरण दिसतंय तेवढं चांगलं तेवढं वाईट आहे, कारण की ह्या वातावरणामध्ये काय होते माहितीये काय, घाटामध्ये पाऊस पडलेला असते, कुठं ऑइल पडलेलं असते, रस्ता असं वल्ला होते, टायरी घसरत्यात, गाडी घसरत्या किंवा गाडी ऍक्सिडेंट होण्याची शक्यता असत्या. तेच म्हणतात जेवढं दिसायला चांगलं असते तेवढंच वाईट असते, असाच ते विषय. त्या त्यामुळे नाही असले जरा वातावरण जरा गाडी आपण सांभाळून चालवायला लागत्या, एवढंच, बाकी काही विषय नाही.
आणि या गाडी जरा ब्रेक सेटिंग पण उतरले तेवढं करायचं आहे, त्यामुळं घाट एकदम हळूहळू उतरणार आहे. आपल्याला घाट उतरायला दोन तीन तास लागणार आहे, त्यामुळे आपण इथं निघूया, पहिला घाट उतरूया आणि आपली मुंबई आज दुपारी पार होणार आहे. तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये, काय विषय नाही. तर चला एक नंबर मध्ये स्विंग मध्ये गाडी काढूया. तर तर मित्रांनो डोंगरात धुकं पडलेला नजारा काय खतरनाक दिसायला बघा. खतरनाक म्हणजे खतरनाक कसं दिसतंय. थांबून मस्त व्हिडिओ करू वाटायले, पण इथं थांबल्यावर आपल्याला गाडी पण आत आणि आपल्याला पण आत टाकते. म्हणजे काय ब्रेकडाऊन ते झालं तर ठीक आहे सोडा, काय विषय नाही. आता ही कुठली चौदा टायर आहे, I love Dharashiv. या गाडी माग माग चालले, ओव्हरटॅक मारायला जागाच नाही ना, अशी माग मागच गेलं परवडते निवांत आपलं. आता या गाडीची ब्रेक सेटिंग उतरल्या मागाशी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे. अजून घाट पण होईल थोडं चालू. हे रस्ते आपलं हायवे साईडला एक्सप्रेसच्या साईडला एक घरं बघू शकता कसे आहेत. ही घरं आहेत, ही खालचा बारका रोड आलेला, ही गल्ल्या गल्ल्यातनी रोड आहे ती. इथले गल्ल्याच वेगळे आहे आणि इथले रोडच वेगळे आहेत. हे आपल्याला घाट लागल्यातच जमाय थोडाफार. अण्णा बंडेवालीच चालले ते बघा.
आपल्याला नाही दात, त्यामुळं हळूहळू खायला लागणार आपल्याला. जाऊ चल जाऊ चल जाऊ चल जाऊ चल, काय विषय नाही, काय विषय नाही. Very very easy, very easy. चलो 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 चलो. ओ हो हो हो, हळू हळू हळू. की होया भाई, ही हायवे साईडला बरोबर कशी आहेत बघा घर आहे काय. आय ग, काय नजारा आहे रे. आम्हाला दाखवतो मित्रांनो, जरा झूम करून दाखवू काय तुम्हाला. हो का, कसा आहे नजारा च्या गावात. काय डोंगर, काय झाडी, काय धुक, ओके मध्ये आहे सगळं. असलं वातावरण बघायला मित्रांनो, बघायचं असलं तर बाहेर पडायला लागते, फक्त व्यवस्थित फिरायला लागते सांभाळून. मस्ती not, only enjoy. Enjoy करायच्या टायमाला, मस्ती करायच्या टायमाला करायची. असल्या घाटात गाड्या पळवून ते मस्ती करायची नाही. फोर व्हीलर असू दे नाही टू व्हीलर असू, टू व्हीलर इथनं शक्यतो येत नाही सोडा, खालनं पाठवत्यात. फोर व्हीलर असू दे, ट्रक असू दे, टेम्पो असू दे, एकदम शिस्तीत यायचं, काय विषय होत नाही. मस्त वातावरण आहे. साईडला ते डोंगर बघा, साईड का मस्त आहे का नाही? एक नंबर नाद खोळा आहे मित्रांनो. तुमचं माझं नशीबच म्हणायचं, असला नजारा बघायला भेटला सकाळ सकाळी. ही पुढे बघा बोगदा लागतोय आपल्याला.
मित्रांनो, जर बाग डोंगराच्या वर म्हणजे तुम्हाला मी दाखवतो बघा, ते ते बघत असणार वर तुम्ही, ते वरती जे दिसायला लागले का नाही ते हॉटेल, रिसॉर्ट हॉटेल ते नाहीत बघा वर बरोबर डोंगरावर बांधलेलं आहे ते. ते वरती लोणावळ्या साईडनं जायला लागते त्याला. मग तिथनं जर हॉटेलवरून बघायला नजारा काय मस्त दिसत असणार, एक विचार करून बघा. मला इथनं जेवढं मस्त दिसायला लागले तरी ते बघितल्यावर लय भारी वाटते. मित्रांनो, थोडासा वेळ द्या मला, काय एकदम थोडासा वेळ, मी तुम्हाला ड्रोन घेऊन ड्रोन शूटिंग एक दिवशी खंडाळा घाटातनं दाखवतो तुम्हाला. खंडाळा घाटातनं ड्रोन शूटिंग दाखवतो तुम्हाला. ड्रोन शूटिंग लय मस्त आहे. फक्त तुम्ही जर आपल्याला सपोर्ट केला तर आपण ड्रोन कॅमेरा लवकरच घेऊ. तुम्ही आपल्याला असं सपोर्ट करत राहा, आपण लवकरच ड्रोन कॅमेरा घेऊया आणि तुम्हाला पूर्ण आपले शूटिंग दाखवतो वरून काय असते ते. चला तर मित्रांनो, कसं काय काय म्हणताय तुम्हाला आता माहित आहे, आम्ही इथं थांबले. अं, बहुतेक तुम्हाला माहित नाही. <laughs> आता घाट ते उतरला बघा मस्तपैकी, थांबले आता मस्तपैकी जेवायला.
आता तुम्ही म्हणशीला त्यांना हायवे साईडला जेवण कुठं मिळालं, तर काल मम्मी त्यांनी भेटलेली काय संध्याकाळी, तेव्हा मम्मीने चपाती, धपाटे, नंतर मटकी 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 डाळची भाजी, दही, मस्तपैकी जेवण त्यांनी दिलतं. का रात्री जेवण बनलेलं आणि थंडी आहे ना पूर्ण रातभर, त्यामुळे जेवण चांगलं राहते, उन्हानं बाद होते. अरे बादशाह वळ की इकडं. कसं आहे तर घरात ना जवळजवळ एक तेरा ते चौदा दिवस बाहेर आहे, सारखं ते हॉटेलचं जेवणच खायला लागले, कुणाच्या घरी जेवलंच नाही. कुणाच्या घरी म्हणजे असं मित्रमंडळी भेटतात का नाही, असं कोण कुणाच्या घरी गेलो नाही काय नाही. दहा तेरा ते चौदा दिवसानं घरातलं जरा जेवण मिळालं, चपाती, धपाटं, मटकी मटकी डाळ तर माझी फेवरेट आहे, त्यामुळं मम्मीला काय मी सांगितलं नाही, मम्मीला माहितच आहे, त्यामुळे मम्मीने करून दिली लगेच. आणि मस्तपैकी जरा घरातलं जेवण खायला लागलो का नाही, जरा जेवण असं जेवल्यागत वाटायला लागले, चपाती तेन मस्त वाटायला लागले. आणि आता चला जेवणाचा आनंद घेऊया, मस्त घरातलं जेवण आहे, जेवूया. आणि आता वाजले दहा, मुंबईची एंट्री अकरा साडे अकरा वाजता चालू होत्या. आणि आता मुंबईचा रोड इथनं एक तासाचा राहिलाय, अकरा वाजता पण बरोबर पोहोचतोय. एक दहा ते पंधरा मिनिटात खायचं निघायचं इथनं. चला भेटूया आपण डायरेक्ट रस्त्यात. बादशाह जेवताना काय चष्मा लागतोय
बोलवून आलते दाखव,
गेली.
फोटो काढला असेल की दाखवू की? हा दाखवू की? काय झालं?
मित्रांनो मुंबईमध्ये एंट्री झाल्या, खारघरचा टोल नाका पास करून आता पुढे आले. मुंबईमध्ये गर्दी बघू शकताय, जाम तर काय लागलं नाही आपल्याला, गर्दी लागल्या भरपूर गर्दी, चालती गर्दी आहे, त्यामुळं काय गाडी थांबत नाही. आणि येताना जे मुंबई पास करून तिकडं सांगलीकडे जाणारे आहेत ते त्यांना लागले जाम गर्दी, जाम गर्दी असं लागली. आता आपली गाडी थांबली बघा, पुढं बघू शकताय गर्दी कशी आहे. अरे रेंज रोवर कोणाची स्पोर्ट बघा, आपण लेफ्टला होतो राईटला कसं आलो.
नाही इथं काय विषय नाही, ठाण्यात तेवढं लेफ्टला आहे,
मुंबईत मी मित्रांनो पहिल्यांदा आपण मुंबईमध्ये दुपारचं एंट्री गाठल्या, मल्हारनं गाठले दुपारचं, आपण पहिल्यांदा गाठले एंट्री आता. आणि मुंबईमध्ये दुपारचं ते कसं असतंय, टू व्हीलरवाले असतात रस्त्यावर, फोर व्हीलरवाले असतात, ट्रकवाले सगळे असतात, टेम्पोवाले असतात. संध्याकाळचा विषय कसा आहे माहिती आहे काय, टू व्हीलरवाले शक्यतो कमी असतात आणि टू व्हीलरवाले नसतात मुंबई मुंबईमध्ये रात्री ते अकरा साडे अकरा नंतर असा विषय. आता ही दुपारची अशी आहे बघा, दाखवतो.
लेफ्ट साईडला ठेव गाडी.
तर मित्रांनो, आता आपण मुलुंडकडे राईटला टर्न मारणार तिथं आहे आपण. आता आम्ही बरोबर तोंडाला आलो आणि सिग्नल पडला, बघू शकता आपण. हर्षद भाऊ बसले चालवायला. आता इथून चले झाला बघ, इथून आता राईटला मारायचं, डायरेक्ट राईटला मारून झाले की मग डायरेक्ट ठाणे, ठाण्यात नाही डायरेक्ट घोडबंदर, घोडबंदर म्हणा पुढं. असा विषय सगळा. टू व्हीलरवाले अशी धडपडतात ना, डोकंच फिरतं यांच्या आईला, यांच्या तर गाली भी दे नाही सकता घरवाले भेटते. त्याला दाबल्यावर कसं होते, दाबल्यावर एवढी भारी मजा येते ना, काय सांगायचं तुम्हाला.
अरे काय साईडला लाव.
घे घे.
तर मित्रांनो आता मुंबईतून आपली पार झाल्या आणि मुंबई पार होऊन लय उशीर झालं. आता पुढे येऊन थांबले, जवळजवळ मनोरच्या आसपास आहे, मनोरच्या अलीकडे आहे, थोडं एक तीस किलोमीटर अलीकडे आहे. आणि मुंबईतनं बाहेर पडून सुद्धा आपल्याला सुरत हायवेला भरपूर गर्दी होती आणि त्या गर्दीतनं गाडी पार करत करत मला माझ्या भाषेत कळायचं बंद झालं. साईडला गाडी, त्या साईडला गाडी, पुढं गाडी, महागाडी. ते आता टायर चेक करून आले, त्यामुळे जरा शर्ट घाण झालाय, आत घुसून बघायला लागते असा विषय आहे. आता टायर त्यांनी चेक केल्यात तर टायर एक साठ सत्तर टक्के टायर गरम आहेत, त्यामुळे एक नाही जरा थांबलेलो. बाकी काय बाकी काय विषय नाही. कसं आहे ते मुंबईत ब्रेक मारले बकाबक, नंतर मुंबईच्या बाहेर येऊन सुद्धा गर्दी लागली तिथं आणि ब्रेक दाबल्यात. आणि या गाडी जरा ब्रेकचा प्रॉब्लेम झालाय ना, त्यामुळे जरा विषय झालाय, जरा हळूहळू जायला लागायला लागले. आणि गाडी पहिलाच पंधरा आरपीएम ला लॉक आहे, गाडी पंधरा आरपीएमच्या वर पळत. मुंबई जसं पार झाले तसं इकडं उकडायला चालू झाले, इथं पाऊस नाही काय नाही. आणि दुसरी गोष्ट कसं आहे माहिती आहे काय, मल्हार आता झोपलाय. मल्हार म्हणला मा- गुजरात बाउंड्रीला उठव म्हणला, ठीक आहे म्हणलं चालतंय. आता असल्या उन्हात गाडी चालवायची म्हणल्यावर नको वाटते. कसं आहे टायरी पण आपल्या थोड्याशा नरम आहेत, त्यामुळे जरा टायर चेक करायला थांबायला लागते. आता सगळं टायर बिअर चेक झाले आपलं. आणि दुसरी गोष्ट यात कसं आहे, हा याचं एक्झॉस्ट एक चालू करायचं आपल्याला, एक्झॉस्ट प्लस ब्रेक सेटिंग ते करायचं आपल्याला. गुजरात बाउंड्री पास झाली की नाही ब्रेक सेटिंग सगळं करून घेऊया आपण, काय विषय नाही. चला चला तर चला आता कुठल्या तर हॉटेलवर थांबूया आणि तिथं मिस्त्री असला का नाही त्याच्याकडं ब्रेक सेटिंग ते करून घेऊया. आणि आपल्याला काही जेवायचं नाही काय नाही, सकाळी घरात आणलेलं जेवले ते मगाशी बघितलंय. चला जाऊया पुढं आपलं हळूहळू निवांत. असं टोल नाक्यामुळे आहे की नाही जाम लागत असते बघा गावा गावा. तर आता हे टोल नाक्यावर जाम म्हणजे शंभर टक्के टोल नाका लवकर होत नसणार आहे, त्याशिवाय जाम असं लागतच नाही कधी. आणि चारही लाईन पॅक. ए बस बादशाह किती वाजवते, किती वाजवते, किती वाजवते.
जाम बघू शकताय महाराष्ट्राचे बस जाम भरपूर लागले. गाड्या येण्या बोकाची साईडनं पुढे जा, सुटला सुटला चलो थांबलं बोंबालं. मग जर ना असं चालू आहे, थांबायचं पळायचं थांबायचं पळायचं चालू आहे. काय विषय नाही, लईत लई अर्धा तास लागेल, लई काय वेळ लागत नाही. तर आपण धपाटे खाऊया. आबाळ पण काय लय ऊन नाही का नाही, आबाळ काळ झाले. तिथे एक लाईन आहे, तिथे एक लाईन आहे, तिथे एक लाईन आहे, आणि ह्याच्यामध्ये एक आहे आणि त्याच्यामध्ये एक आहे. असं एक दोन तीन चार पाच सहा सहा लाईन आहे, सहा लाईन. आपलं महाराष्ट्र बॉर्डर पास करून इथं थांबले आता. जस्टच ब्रेक सेटिंग करायला तो मिस्त्री म्हणले ब्रेक सेटिंग करताना ब्रेक सेटिंग पाक उतरलेलं आणि ग्रीसिंग पण केलं नाही, ग्रीस पण काहीच नाही म्हणले त्या डब्यात. म्हणजे ग्रीसच्या इथे ब्रेकच्या ह्याच्यात मारतात का नाही त्याला इथे तिथे ग्रीस काहीच नाही म्हणले, त्यामुळे ग्रीस पण मारून घ्या. आता ब्रेक सेटिंग या मागचे चार टायरांचे केलेले आहे, टायरी पण एवढे काय गरम नाहीत. हा तरी पण हाय नॉर्मल गरम आहे. बघा हीच गरम होते होय, ही जास्त गरम होते टायर. गाडी बघ कसले, गाडी बघ कसले. मग चिक्याचा फोन आलता.
काय म्हणलं?
तर मित्रांनो पुढे जरा हायवेवर थांबलोय. आता इथे ग्रीस मारायला लागले, मशीनचं मशीन आहे त्यामुळं ग्रीस मस्त बसते. नहीं बैठ रहा क्या?
नहीं, वो चाइना वाला नेपाल लगा है ना,
चाइना वाला है. हाँ इधर बैठ गया तो
बड़ा नेपाल होता है, खल्ला वाला रहता है, साला जाता नहीं है।
इधर भी बैठ गया, ऊपर बैठा नहीं क्या?
जाने दो उसको, मारता हूँ खोल के अभी.
खोल के ठीक है, दो दो रहेगा देखो. हाँ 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 ही नवीन टायराची बॉम्ब आहे बघा, दगड अडकतात ठीक बर, कालच घातले. काय विषय नाही सोडा, दगड उलट नवीन टायर परवड, दगड काढलेलं परवडते, पण ते टायराची लढत तर परवडत नाही रस्त्यात. मगाशी तिथं ब्रेक सेटिंग केली की नाही, तिथं ब्रेक सेटिंग करताना तो काय म्हटला, ते ब्रेकच्या मगाशी तुम्हाला सांगितले सोडा तिथं ग्रीस का नाही, लगेच आता पुढे येऊन मारले, लय नाही एक दहा किलोमीटर पुढे आले. कसं आहे किरकोळ कामं असतात पण मोठं नुकसान करते, त्यामुळे ते टायमाला टायमाला केलेलं बरं असते. पहिल्या ड्रायव्हरने इथं कधी मारले काय माहिती.
तो बका बक बसाले. अरे ये तो पूरा अंदर ही गया. आजा भाई, निकल गया.
निकल गया निकल गया।
ये भी निकल गया, ये भी निकल गया. हाय भैया मस्त माराले, काय विषय नाही. तर चलो मित्र, आता बघूया तिथं पुढं. आता सुरतमध्ये काय गर्दी नसणार आहे काय नाही. आपण चालले बरोबर गर्दी नसलेल्या टायमात. बघूया पुढं काय काय विषय होते. तिथं पण बरोबर बसली बघा मस्तपैकी. आता पाय पसरून बसले म्हटल्यावर तुम्ही ओळखलाच असणार आहे, मल्हार शेठ बसलेला आमचे ड्रायव्हिंग करायला. तर वापीचा टोल नाका पाडल्यावर मी तिथनं उतरलेलो. आता जस्ट आले नवसारीच्या अलीकडे. किती आहे आपण, एक दहा किलोमीटर आहे काय नवसारीच्या अलीकडे?
काय नवसारे पार करून आलो, सुरतला आलो.
अरे अ अरे बादशाह गाडी पळवायला का चेष्टा करलायस तू?
बघ की
अरे बायानो काय अवघड आहे. मला वाटलं अजून सुरत येत आहे.
नाही आले जरा सुरतमध्ये आलो.
तर मित्रांनो चांगली खबर मिळाली आपल्याला, आपण आलोय सुरतमध्ये. विषय कसा माहिती आहे काय, या गर्दीत अजून आपल्याला सवय नाही इकडे तिकडे गाडी फिरवायची. याला सवय आहे मला, त्यामुळे ते आपला आणते फास्ट. असा विषय आपण मोकळ्या रस्त्याचा रायडर असा विषय झाला आता सध्याचा.
हॅशटॅग झारखंड ना.
हॅशटॅग झारखंड ध्यान दे गाडी डंगाडांग डंगाडांग डंगाडांग.
टॉप पडला की गेअरला हातच लावायचे नाही.
हा पण त्या गाड्या वेगळ्या ना, इंदूर गिव्हिंग सोवाट आहेत, काय पळतात गाड्या त्या. तर मित्रांनो काय विषय नाही, आता साईडला बसलेलो जरा व्हिडिओ एडिट करत, तेवढा आपला व्हिडिओ एडिट ते झाला. आता जस्ट म्हणजे जस्ट इंस्टाग्रामवर पोस्ट केलाय, जाऊन बघू शकता तुम्ही. आपला इन्स्टा आयडी हर्ष ब्लॉग्स म्हणून आहे. नवीन असला तर सांगतो, जुना असला तर तुम्हाला माहितच असणार आहे, काय विषय नाही. आणि दुसरी गोष्ट, आता युट्यूबचा व्हिडिओ राहिला तो एक एडिट करायचा. आणि आता आपण तुम्ही ऐकलं, आपण आता आलोय आलोय सुरतमध्ये. आणि आता उद्या नियोजन सांगतो म्हटलं तर तुम्हाला उद्या लईत लई हाईट एक बारा वाजेपर्यंत पार्टीवाल्याला सांगितलं आम्ही येतो. मुंद्राचा माल आपल्याला आपला तुम्हाला माहितच आहे. बघूया मग आता वडोदरा एक्सप्रेसला जाते रात्री एक वाजेपर्यंत. बघूया, आता सुरतमध्ये आहे, अजून लय लांब आहे. सांगतो तुम्हाला कसं कसं काय काय होते. अजून डिझेल पण टाकायचं आहे. तर मित्रांनो सुरतमध्ये आले आल्या लगा आम्हाला लागलाय जाम. कोण तर असा एक रस्ता आहे, असा एक आहे, आणि त्या मधल्या रस्त्यातनं कोणतर असं क्रॉस करायला लागले, त्यांच्यामुळे इकडे एवढी गर्दी लागल्या. काय करायचं सांगा आता.
इकडं साईडला जाम, मध्ये जाम, इथं जाम. आणि फोर व्हीलरवाले आहेत आपले, बसवाले, लक्झरीवाले मामा आहेत, तिथं आहेत सगळे बघू शकताय. आणि बरोबर आम्ही थांबलोय डेंजरच्या माग, जे जे भीती आहे त्या माग थांबले आम्ही. असा विषय आहे बघा ह्यो. काय करणे का ऐसा है जाम ऐसा. आ, वैताग आला वैताग बादशाह. काय तर जादू मंतर कर, कुणाच तर घाल टोना.
थांबा, मी एक व्हिडिओ करणार आहे.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपले टायर झालेले आहे पंक्चर. हे लिफ्टिंगच्या बाहेरचं स- ब- बाहेर साईडचं टायर आहे बघा. हे चांगलंच आहे सोडा बटन, त्या साईडनं फक्त काटाळी गेल्या. ते टायर झाले पंक्चर. आणि हे टायर आहे ते पंक्चर झालेलं टायर आहे. त्यामुळे तुम्हाला काटाळी गेलेलं दाखवतो. अ, हे काटाळी गेले आणि पू- एक साईडनं नाही, पूर्ण गोल गेले बघा. काय हॉर्न मारतात रे. लंगोट पण गेले बघा, लंगोट गेले बघा. लंगोट एक दोन तीन, तीन ठिकाणी लंगोट गेले. आणि हे नवीन नवीन लंगोट आणले. काय विषय नाही तेवढा, आता काय होत राहायचं. ते टायर उघडलं पण नव्हतं, आता मस्तपैकी पावडर मारून ते लावायचं. चला तर मस्तपैकी पंक्चर ते आता काढतोय दो एक दहा पंधरा मिनिटात.